वो क्या बोलेगा? लेकिन अभी ये काम करेंगे इसका पगार और कौन से हिसाब से देगा?
हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे.
जा तुम्ही.
असं नाही झाला, घटना ही घडलेली नाही.
नाही नाही,
मी सत्य सांगणार नाही.
तुमचा आता साडेचारशे रुपये पगार नाही का?
आता हो. थांबा थांबा, विखे पाटलाच्या हातची नाही झाला हे.
हा,
मी आम्ही सत्य सांगतो. विखे पाटलाच्या आम्ही हा दोन नाही, आम्ही बोलतो ना, आम्ही बोलतो साहेब. आता डोक्याच्या वर आला, गळ्याला फाशी आली, आम्हाला उपवास करायची वेळ आली, मग जाऊ द्या आम्ही इथं मरू. तर तर येतान कोणीतरी येत ना भाग घ्यायला. म्हणजे असं कुठं असतं का? दोन शब्द बोलून बोलून थकले विखे. आता सध्या पिपाडाला फोन केला मी, हा त्याला म्हटलं क्या कर रे भैया, तो बोलता मी इथं नाहीये, बाहेर आहे. असं चालतं? आणि किशोर शिंदे धडा धड पिपाडाचं नाव घेतोय. तो ते म्हणतो हे पैसा माझा नाही, मी सात वर्षापासून आहे पिपाडा म्हण पिपाडाचा हे सगळा हा खेळ असा तो किशोर शिंदे म्हटलं मला.
टेंडरच त्यांनी चालवलेलं आहे, टेंडरच त्यांनी चालवलं ना.
आणि साहेबा देखत मी स्पीकर ऑन करून तुम्ही ऐकला, त्याने पिपाडाचं नाव घेतलं का नाही तो किशोर शिंदेने? असं काय चाललंय आता? द्या मान. अहो ते कष्ट करतात, जग स्वच्छ करतात, यांच्याकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका दादा. अहो तुम्ही गावचे राजे आहे, तुम्हाला सत्ता भोगायची आहे, परत निवडून यायचंय, लेकरांना द्यावा.
हे बा रामभाऊ, अत्यंत रीतसर आहे का जे टेंडर गेल्या सात आठ वर्षापासून सहाशे दहा रुपयांनी होतं, पण सहाशे दहा रुपयांनी त्यांना कुठल्याही प्रकारचं पेमेंट गेल्या सात आठ वर्षापासून त्यांना मिळालेलं नाही. त्यांच्या हातात दोनशे तीस दोनशे तीस रुपयाप्रमाणे पैसे त्या ठिकाणी ठेकेदार द्यायचे. तर आमचं असं म्हणणं आहे का चारशे सत्तर रुपये हे कुठं कुठं गेलेले आहेत, पी एफमध्ये किती गेले, कोणाला किती गेले आणि कशामध्ये कपात झालेली याची मागणी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे. तत्कालीन असलेले जे मुख्य अधिकारी असतील, तत्कालीन नगराध्यक्ष जे असतील, त्यांनी यामध्ये त्यावेळेस लक्ष घालायला पाहिजे होतं, पण त्यांनी कोणी लक्ष घातलेलं नाही. आणि मूळ म्हणजे मी जाहीर आरोप असा करतो की यांचा त्या ह्या कर्मचाऱ्यांच्या पैसे खाण्यामध्ये त्यांचासुद्धा अधिकार त्या ठिकाणी आहे, वाटा आहे, असं मी जाहीर या ठिकाणी करतो. कारण कर्मचारीच सांगू राहिले की आम्हाला मिळणारे पैसे चार पाच ठिकाणी गळती होऊन गळती होऊन ते सगळे सहाशे दहा रुपयाचा आकडा त्या ठिकाणी पूर्ण व्हायचा. बिचारे रोज उन्हामध्ये काम करतात, पावसात काम करतात, घाणीत काम करतात. टेंडर निघताना मूळ म्हणजे एक अशी अट असती का तुम्हाला सेफ्टीसाठी यांना हँड ग्लोव्ज पाहिजे, शूज पाहिजे, ड्रेस पाहिजे, यांच्या आरोग्याची तपासणी तर हप्त्याला व्हायला पाहिजे होती. पण अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं एकही अटी शर्ती टेंडरमध्ये असलेल्या त्यांनी पाळलेल्या नाहीत. उलट पी एफच्या नावाखाली, कटिंगच्या नावाखाली आणि कर्मचाऱ्यांनी जर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कामावून काढून दिलं जाईल, अशा प्रकारची वागणूक गेल्या सात आठ वर्षापासून नगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्यांना मिळालेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे चारशे सत्तर रुपये कपात झालेले हे कुणी खाल्ले, कसे कट झाले, कर्मचाऱ्यांच्या हक्काचे जे रोज दिवसभर गाव स्वच्छ करतात यांचे पैसे मूळ म्हणजे कोणी खाल्ले याचा तपास लागला पाहिजे, एवढीच आमची मागणी राहणार आहे.
तसं नाही झाला, घटना ही घडलेली नाही.
नाही नाही,
मी सत्य सांगणार नाही.
तुमचा आता साडेचारशे रुपये पगार नाही का?
आता हो. थांबा थांबा, विखे पाटलाच्या हातची नाही झाला हे.
हा,
मी आम्ही सत्य सांगतो. विखे पाटलाच्या आम्ही हा दोन नाही, आम्ही बोलतो ना, आम्ही बोलतो साहेब. आता डोक्याच्या वर आला, गळ्याला फाशी आली, आम्हाला उपवास करायची म- वेळ आली, मग जाऊ द्या आम्ही इथं मरू. तर तर येतान कोणीतरी येत ना भाग घ्यायला. म्हणजे असं कुठं असतं का? दोन शब्द बोलून बोलून थकले विखे. आता सध्या पिपाडाला फोन केला मी, हा त्याला म्हंटल क्या कर रे भैया, तो बोलता मी इथं नाहीये, बाहेर आहे. असं चालतं? आणि किशोर शिंदे धडा धड पिपाडाचं नाव घेतोय. तो ते म्हणतो मा- हे पैसा माझा नाही, मी सात वर्षापासून आहे पिपाडा म्हण पिपाडाचा आहे सगळा हा खेळ, असा तो किशोर शिंदे म्हंटल मला.
टेंडरच त्यांनी चालवलेलं आहे, टेंडरच त्यांनी चालवलं ना.
आणि साहेबा देखत मी स्पीकर ऑन करून तुम्ही ऐकला, त्याने पिपाडाचं नाव घेतलं का नाही तो किशोर शिंदेने? असं काय चाललंय आता? द्या मान. अहो ते कष्ट करतात, ज- जग स्वच्छ करतात, यांच्याकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका दादा. अहो तुम्ही गावचे राजे आहे, तुम्हाला सत्ता भोगायची आहे, परत निवडून यायचंय, लेकरांना द्यावा.
हे बघ रामभाऊ.